ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या काळातील सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी शिवभक्त नेहमीच इच्छुक असतात. त्या काळी बलात्कार झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊ नेमकं बलात्कार करणाऱ्या व्यक्तीला काय शिक्षा द्यायची आणि चौरंग शिक्षा म्हणजे नेमकी काय हे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही नेहमीप्रमाणे पाहताय Tee Cha Jaagar news. Yadav साम्राज्यानंतर काळानंतर मुघल, आदिलशाही आणि निजामशाहीत पिळवणूक सहन करून नुकतेच स्वराज्याचे स्वप्न रयत बघू लागली होती. परंतु वतनदारी मिळालेले काही सरदार रयतेला वेठीस धरण्याचे प्रकार वारंवार होत होते. पाटलांच्या वतनदारांच्या मनात खोलवर चिखलात रुतून पडलेल्या जनावरांप्रमाणेच घर करून बसलेली मोगलाई मात्र उतरायचे नावच घेत नव्हती. उगवत्या सूर्याकडे आशेने पाहताना रयत राजरोज हुंदक्या मागून हुंदके देत होते. कुंपणाने शेत खाल्लं तर न्याय मागायचं कुणाला आणि आपलं दुःख सांगायचं तरी कुणाला, अशी रयतेची स्थिती झाली होती. एके दिवशी असाच एक प्रकार घडला. पुण्यापासून नऊ कोसांवर असलेल्या रांझे गावचा पाटील बाबाजी उर्फ भिकाजी गुजर याने एका स्त्रीसोबत गैरवर्तन केल्याचे महाराजांच्या कानी आले. रांझे रांझे गावचा पाटील भिकाजी गुजर याचं नाव आधीपासूनच असल्या गुन्ह्यासाठी प्रसिद्ध होतं. पण गावचा पाटील म्हणजे कोण काय बोलणार, कोण काय अडवणार आणि नेमकं कोण त्याला शिक्षा देणार अशी एक स्थिती तिथं निर्माण झाली होती. याआधी सुद्धा पाटलाने असे शेण खाल्ले तरीही कोणी निवाडा केला नसल्याने लोक निमूटपणे अन्याय सहन करत होते. पण यावेळी लाल महालात खुद्द मासाहेब जिजाऊ न्यायनिवाडा करण्यास बसल्या होत्या. त्यांना ही बातमी समजताच त्यांच्या रागाचा पारा चढला. ज्या रयतेने एवढे वर्ष अन्याय सहन केला त्या रयतेवर आपल्या आधिपत्याखाली असा अन्याय होतोय यावरून त्या चवताळल्या. रांझे हे गाव जिजाऊंच्या मालकीचे. त्यांच्या वैयक्तिक खर्चासाठी या गावची मालकी आऊसाहेबांकडे आणि त्यांच्याच गावात हा गुन्हा म्हणजे घोर पाप. कारण रयतेवर प्रेम करणारी आई रयत नासवना यांच्या विरुद्ध जणू चंडीचे रूपच धारण करण्याची वेळ आली होती. परंतु राजे आता जाणते झाले होते. त्यांनी याचा निवाडा करण्याचे ठरवले. शिवाजी महाराजांनी तातडीने बाबाजी उर्फ भिकाजी गुजर या सदरेस बोलावून घेतले. न्यायनिवाडा करण्यासाठी सर्वांसमोर महाराजांनी बाबाजींची चौकशी केली. चौकशीअंती गुन्हा सिद्ध झाला. या गुन्ह्याला आता महाराज कोणती शिक्षा देणार याचा अंदाज कोणालाही लागत नव्हता. बाबाजीला साधी शिक्षा केल्यास रयतेत उठसूट कोणीही हे दुष्कर्म करत फिरेल याची महाराजांना जाण होती.
शिवरायांनी कठोर शिक्षा देण्याचे फरमान दिले. त्वरित त्याची पाटीलकी जप्त केली गेली. इतकेच नव्हे तर त्याला या दुष्कर्माबद्दल त्याचे हात पाय कलम केले. सर्वासक्षम बाबाजीला चौरंग करण्याची शिक्षा दिली. म्हणजेच चौरंग शिक्षा केल्यानंतर शिक्षा पूर्ण करून त्याच्या पालनपोषणाची व्यवस्था मृदुमनाच्या महाराजांनी केलीच. बाबाजी निपुत्रिक असल्याने त्याच्या अपंगावस्थेत त्याचा सांभाळ करायची तयारी गुजर कुळीच्याच सोनजी बिन बनाजी गुजर याने दर्शवली. महाराजांनी याबद्दल मेहरबान होऊन रांझेची पाटीलकी सोनजीच्या नावे करत बाबाजीस पालनपोषणार्थ त्याच्या स्वाधीन केलं.